नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज shelake. आज आपल्या व्हिडिओमध्ये एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला शेतजमीन भेटवस्तू म्हणून देत असते त्यावेळी साधारण कायदेशीर काय तरतुदी आहेत ते आपण पाहतो. मित्रांनो, एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला ज्यावेळी शेतजमीन भेट म्हणून देत असते त्यावेळी देणारी शेतजमीन ही जर जिरायत असेल तर 40 गुंठ्यापेक्षा कमी, बागायत असेल तर 20 गुंठ्यापेक्षा कमी किंवा भात शेती असेल 10 गुंठ्यापेक्षा कमी अशी शेतजमीन देणारी व्यक्ती घेणाऱ्या व्यक्तीला भेट देऊ शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी व्यक्ती भेट देणार आहे आणि जी व्यक्ती भेट घेणार आहे वस्तू, त्या दोन्ही व्यक्ती ह्या शेतमजूर असणे गरजेचे आहे. समजा दोन्ही व्यक्ती शेतकरी असतील तर देणार आणि घेणारी वस्तू ही कायदेशीर ठरत असते. समजा देणार आणि घेणार शेतमजूर असतील तर दरम्यानच्या काळामध्ये किंवा भूमिहीन असतील तर दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या नावावर ह्या 10 वर्षात तरी शेती घेतलेली किंवा शेती हे पीक असं. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची अट अशी आहे, जी वस्तू तुम्ही शेतजमीन भेट देणार आहे ती जमीन पाटबंधारे, लाभ क्षेत्र किंवा पुनर्वसनखाली नसावी. अशी जमीन तुम्हाला भेट देता किंवा भेट घेता येणार नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जर आपण पाहिला, सदर शेत जमीनमध्ये जर कूळ असेल तर सदरची मालमत्ता ही किंवा जमीन ही भेट देता किंवा घेता येणार नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपण बघितली तर कृषी जमीन कमाल धारणा कायदा 1961च्या तरतुदीत राहून भेट दिल्यानंतर भेट घेणाऱ्याची शेतजमीन एकंदर शेतजमीन विभागानुसार कमाल मर्यादेपेक्षा कमी असावी. अशा पद्धतीनं भेट देणारा आणि भेट घेणारा शेतजमिनीचा व्यवहार करू शकतात. सदर देणाऱ्या आणि घेणाऱ्यामध्ये काही त्रुटी असतील तर सदरची दिलेली जमीन ही बेकायदेशीर ठरत असते. मित्रांनो, अशीच शेतीविषयी आणि कायदेविषयी माहिती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मिळत जाईल. त्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावं आणि इथून पुढं अशीच घर बसल्या चांगल्या पद्धतीनं माहिती माझ्याकडून मी देत राहीन आणि तुमचेच असे आशीर्वाद असेच पुढे राहिले तर मला कमेंट्समध्ये सांगा. त्यामुळे तुम्ही कमेंट्समध्ये सांगितल्यामुळं मला पण थोडंसं प्रोत्साहन मिळेल. नमस्कार.